जय शंकर, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जेव्हा महाराजांच्या समाधी शेजारी जो फोटो पाहत आहात, हा फोटो नेमका कोणाचा आहे व या फोटोला इथे स्थान का मिळालेलं आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
नेहमी आपण महाराजांच्या समाधी मठातील गाभारा पाहतो. त्या गाभाऱ्यात आपल्याला खूप काही फोटो दिसतात, पण आपल्याला असं वाटते की सर्व फोटो शंकर महाराजांचे आहेत, पण यातील हा एक फोटो आहे शंकर महाराजांच्या शिष्यांचा. यांचे नाव आहे योगीराज सद्गुरू श्री शिवाजी महाराज.
कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटी नजीकच्या फणसवाडी या गावामध्ये यांचे आई वडील जनाबाई जाधव आणि हनुमंतराव जाधव हे राहत होते. यांची आर्थिक परिस्थिती उत्तम नव्हती. या पती पत्नीला एकूण 5 मुले होती. दत्ताजी, शंकर, कमला, शिवाजी आणि विष्णू या पाचही मुलांचा सांभाळ ते अत्यंत प्रेमाने करत होते.
यातील शिवाजी महाराजांचा जन्म 1 मार्च 1908 या दिवशी झाला. ते जन्मताच व्यंग म्हणजे अपंग होते. त्यांना धड उठता बसताही देखील येत नव्हते. त्यामुळे ते त्यांच्या मातापित्याचा काळजीचा विषय बनले.
या शिवाजी महाराजांच्या आई वडिलांनी लौकिक अलौकिक सर्व प्रयत्न करून पाहिले, कित्येक नवस करून पाहिले, तरी देखील या शिवाजी महाराजांचे व्यंग दिवसेंदिवस वाढतच गेले.
अशातच शिवाजी महाराज 5 वर्षाचे असताना त्यांचे वडील मरण पावले व वर्षभरातच आईचा देखील मृत्यू झाला. यानंतर या पाचही भावंडांचे आयुष्य सगळ्या सोयऱ्यांच्या मदतीने तग धरू लागले.
शिवाजी महाराज 7व्या वर्षी पहिल्यांदा शाळेत गेले आणि कसेबसे 2च वर्ष फक्त शाळा शिकू शकले. मात्र या 2च वर्षात यांना श्री बेरड महाराज, श्री भुजंगनाथ महाराज आणि श्री रामानंद महाराज या व अशा अनेक दिग्गज पुरुषांचा सहवास लाभला.
एके दिवशी 12 वर्षाचे शिवाजी महाराज त्यांच्या काटकुळ्या देहाची जुडी करून चिपचिप महाराजांच्या समाधी मंदिराच्या कोपऱ्यात झोपले होते. अचानक श्री शंकर महाराज तेथे आले व त्या व्यंगदेही शिवाजी महाराजांमध्ये जात म्हणाले, उठ, झोपलायस काय?
तो श्री शंकर महाराजांचा जबरदस्त आदेश श्री शिवाजी महाराजांच्या कानातून सरसर शिरत पार त्यांच्या मेंदूला झिंझिण्या आणता झाला. शिवाजी महाराजांच्या कुडमुड्या देहात चैतन्य संचारले तसे ते खडखन उभे राहिले.
शिवाजी महाराजांच्या शब्दात सांगायचे झाले तर श्री शंकर महाराजांनी माझ्या बकोटीला धरून मला उभे केले आणि तिथेच उभे असलेल्या पंत महाराजांकडे मला नेले. श्री पंत महाराज बाळकुंद्री आणि शंकर महाराजांनी एकमेकांना मिठी मारली आणि मला त्यांच्यामध्ये दाबून धरले आणि मी सरळ झालो. हे स्वतः श्री शिवाजी महाराज यांचे शब्द आहेत.
आजवर खुरडत चालणाऱ्या श्री शिवाजी महाराजांना स्वतःच्या पायावर उभे राहिलेले पाहून कोल्हापूरकर आश्चर्यचकित झाले.
श्री शिवाजी महाराजांमधील असामान्यतेची झलक त्यांच्या हातून घडलेल्या लीलामधून आणि त्यांनी केलेल्या चमत्कारामधून दिसून येते.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील पंढरपूर रस्त्यावर असणाऱ्या विडणी या गावामध्ये श्री सद्गुरू शिवाजी महाराज यांचे समाधी मंदिर आहे. नंतर श्री सद्गुरू शंकर महाराज यांच्या आदेशानुसारच श्री सद्गुरू शिवाजी महाराज यांचा फोटो सद्गुरू शंकर महाराजांच्या समाधी शेजारी लावण्यात आला व आपल्या गुरुच्या समाधी शेजारी आपला फोटो पुजला जाणं हे एका शिष्यासाठी किती गौरवशाली गोष्ट आहे.